नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत छानपैकी अशी मँगो मस्तानी किंवा Mango Milk shake. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा, मी या ठिकाणी दोन केसर आंबे घेतलेले आहे, त्याचबरोबर ही कस्टर्ड मिल्क पावडर घेतलेली आहे, बेदाणे बदामाचे काही काप, त्रुटी फ्रुटी घेतलेले आहे, त्याचबरोबर हव्या तितक्या प्रमाणामध्ये साखर घेतलेली आहे, एक ग्लास दूध घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एका पातेल्यामध्ये गरम करून घेतलेला एक ग्लास दूध आहे. तर चला सर्वप्रथम आपण मँगो कापून घेऊया. तर सर्वप्रथम अगोदर मँगो ज्यूस किंवा प्युरी बनवाय बनवण्याच्या अगोदर आपण या ठिकाणी हे जे गरम दूध आहे त्यामध्ये आपली जी कस्टर्ड पावडर आहे ती छानपैकी मिक्स करून ठेवू आणि त्यानंतर आपण मँगो या ठिकाणी ही जी पाव दूध आहे मी अगोदर छानपैकी गरम करून घेतलेलं आहे चांगले उकळून. मग ते दूध पण तोपर्यंत असं थंड होईल तोपर्यंत आपण बाकीची जे मँगोची प्युरी आहे ती बनवून घेणार आहोत. आता एक छानपैकी कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स झालेले आहे. आता आपण हे थंड होईपर्यंत ते वेल व्यवस्थित हो. तर चला आपण अगोदर असा मँगो ज्यूस त्याचबरोबर काही मँगोचे सजावटीसाठी काप तयार करून घेऊ. अशा प्रकारे तुमच्या आवडीचा आंब्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता, बघू शका अशा प्रकारे. आणि आता हा असा अशा प्रकारे सर्व आंबा आपण या ठिकाणी त्याचे काप करून घेणार आहोत आणि त्याचा ज्यूस बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण आता दोन मँगो जे होते आपण त्याचे काप काढून घेतलेले आहे, ते आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आपण या ठिकाणी मिक्सरमध्ये जे आपले मँगोचे काप होते ते, त्याचबरोबर या ठिकाणी थोडीशी साखर पण टाकून घेणार आहोत, त्याचबरोबर दूध, आणि याला छानपैकी ब्राइंड किंवा आपण या ठिकाणी त्याला छानपैकी मिक्स मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मिक्सरमधून आपला मँगोचा ज्यूस तयार करून घेतलेला आहे. तर आपण जे अगोदर कस्टर्ड पावडर वापरून जे मिल्क तयार केलेलं आहे त्या मिल्कमध्ये आपण काय करणार आहोत, तुम्ही बघू शकाल छानपैकी असं घट्ट या ठिकाणी ते दूध झालेलं आहे. आता यामध्ये जे आपण मँगोचा पल्प बनवून घेतला होता तो मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर एका ग्लासमध्ये ओतून घेणार आहोत. मी एका ग्लासमध्ये अगोदर थोडासा मँगो ज्यूस त्याला लावून घेतलेला आहे डेकोरेशनसाठी. तर चला आपण आता आपल्या ग्लासमध्ये आपला मँगो ज्यूस ओतून घेऊ. बघू शकाल खूप छान असा रंग या ठिकाणी आलेला आहे. तर तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे मी ग्लासमध्ये आपला ज्यूस पूर्णपणे ओतून घेतलेला आहे. तर चला आपण आता त्याची सजावट करू. आपण सजावटीसाठी सर्वप्रथम काही आंब्याचे मी काप थोडेसे बाजूला ठेवले होते ते घालून घेणार आहे. त्याचबरोबर बदामाचे काही काप, तसेच त्याचबरोबर बेदाणे आणि तुटी फ्रुटी. तुम्ही बघू शकाल खूप छान असा आपला मँगो मिल्कशेक या ठिकाणी दिसत आहे. असं वाटतंय लगेच एक घोट घ्यावा त्याचा. तर तुम्ही पण अशा प्रकारे मँगो मिल्कशेक नक्की तयार करून बघा आणि माझा मँगो मिल्कशेक तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर अशा प्रकारे तयार आहे झटपट असा उन्हाळा स्पेशल मँगो मिल्कशेक. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.